हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो आपलं झालेलं आहे जेवण. हे आलतो इकडं साईडला जरा बसलो होतो मित्रांनो. योगिता पण आलती आणि आपली मायरू पण आलती मित्रांनो. तर योगिता ताईनं <coughs> सकाळ्या म्हणजे आणला होता डबा, आलती दुपारी ती. तिथं काय मित्रांनो व्हिडिओ काढायला मिळणार नाही म्हणल्यावर म्हणलं चला आता इकडे बाहेर आलोय म्हणल्यानंतर एक व्हिडिओ काढावा. योगिता ताई आलती आणि मायरू आपली आलती. मायरू मायरू ही आम्ही बसलो होतो इथं. मायरू जरा खेळावली, खेळले, थांबायचं म्हणत होती. म्हणलं नका थांबू बाळा, दोन दिवसात यायचोच आहे की आम्ही घरी म्हणलं, अशी म्हणून लावली मायरूला. योगिता ताईला पण लावली. आणि योगिता ताईला म्हणलं दमाने जा, कसं आहे कारण की ती पण गाडी आपली थोडी तिची ग्रीप अडकती म्हणल्यानंतर थोडंसं वाटतंय मनाला दुसका, पण कसं आहे ती पण आपली दमादमाने येते, करते मदत, डबा हे घेऊन येते. आज मला जाणं झालं नाही ना घरी, कारण की मी दररोज जातो. मग आज म्हणलं आज राहू द्या नाही जात म्हणलं. मला पण थोडीशी कणकणी आलती सकाळी, मग गोळ्या घेतल्या होत्या म्हणल्यानंतर नगच म्हणलं आज जायला, सर्दी हे पण झाली या. तर उद्या सकाळ सकाळ जाऊन आपलं यायचं डबा घेऊन. तिने योगिता याने पण आणला होता डबा, दोन टायमाचा डबा आणलेला होता. मग दोन टायमाचा आणला होता डबा म्हणल्यानंतर मग आता म्हणलं जावा तुम्ही लवकर, दिवस आहे तवर. परत राहता अंधारचं त्या गाडीला एकतर लाईट कमी, एकतर लेकरू संग, त्याच्या मग म्हणलं जा आपली पटकीनं. तर इथं दवाखान्यात नव्हतं पाणी मित्रांनो प्यायला, पाणी नव्हतं प्यायला म्हणल्यानंतर मग आता चाललोय पाणी आणायला. कोण गाडीला बाटली आहे त्या गाडी पण घेऊन आलेला. कोणी आपलं फिल्टरचं म्हणलं आणू चार पाच बाटल्या भरून, चार पाच बाटल्या भरून आणलं म्हणजे नो टेन्शनमध्ये झालं. मग परत जेवण खावण ही तिथं वर दिल्या म्हणजे आपण काय इथनं खाली कुठनं पण ॲडजस्ट करू शकतोय ना. इथनं ॲडजस्ट केल्यानंतर खाली मग आपण कुठनं पाणी आणू शकतोय, आपण पिऊ शकतोय. पण त्या वरल्यांनी पेशंटला पाणी न त्या आजींना पाणी नाही ना, पिंकीच्या आजीला असं.
तर मित्रांनो सकाळी एक बारा एकच्या आसपास असली दुर्घटना दुर् दुर्दैवी अशी घटना घडली होती मित्रांनो. बघून माझं सुद्धा काळीज हललं बरं का. भरपूर अशी मोठा मित्रांनो, म्हणजे ते सांगायचं म्हणलं तरी कसं तरीच वाटतं या. इथंच बसलो होतो सकाळी मी, आणि सकाळी बसल्यानंतर आपली एक म्हणजे रोड लाईनची गाडी होती, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स होती. तर ती इतक्या फास्ट अशी ॲम्ब्युलन्स आलती का नाही, भरपूरच फास्ट ॲम्ब्युलन्स अशी आलती. नुसती सिग्नल सायन सायरन काय म्हणतात त्याला, सायरन देतच आलती वरडत. तर वरडत आलती म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, कुठंतरी झालं असेल एक म्हणजे ॲक्सिडंट झालता रात्री, इथं पण झालता आपल्या इंदापूरमध्ये. ती पण गाडी आपल्या एस टीला जाऊन धडकलेली होती. आता दवाखान्यात म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे असं बघायला भेटतंय, त्याच्यामुळं आई यायची होती, त्या आईला पण म्हणलं नका येऊ इकडं म्हणलं, कारण की तिचा अगोदर एक बीपी वाढायचा आणि असं समोर बघितल्यानंतर मग मित्रांनो अजून भ्यायची, त्याच्यापेक्षा ते नाही आलेले बरे, मग तिकडंच आपलं घरी असलेले बरे. कारण की ग घरी गेल्यानंतर तर ते बघणं देखणंच, पर हिथं नको म्हणलं. भरपूर अशी दुर् दुर्घटना मोठ्या मोठ्या घडत्या त्या, आणि कशाला उगं तिनं बघितल्यावर. तर मित्रांनो मी बांधून आणलं होतं असं बांधून, हे जे आहे कवाच त्या पेशंटचं एका दा म्हणजे असं बांधून आणलं होतं बांधून. तर डॉक्टर समजा गोळा झाल्यानंतर त्या गाडी ॲम्ब्युलन्स बंदसुद्धा नव्हती, हाय अशी चालू ठेवली होती. लगेच बघितलं की डायरेक्ट गाडी हलावली सोलापूरला, जेवढ्या होत्या होईल एवढी. तर हिथनं बी गाडी भरपूर अशी फास्ट गेली, कारण की कसं आहे इमर्जन्सी पेशंट होतं मित्रांनो, काय ॲक्सिडंट झाला होता, रोड लाईनचीच गाडी होती ती पण ॲम्ब्युलन्स, कारण की ह्या वेळेलाच ॲक्सिडंट झाला असावा हे. आणि त्या एवढ्या स्पीडमध्ये गाडी आली होती ना, इथनं सुद्धा दवाखान्यातलं फास्टमध्ये अशी गाडी वळली आणि फास्टमध्ये वळल्यानंतर गेली. तीच आपलं तसं जर बघायचं म्हणलं तर आपल्याला बघू वाटतंय का मित्रांनो. तरी पिंकी ही म्हणली कुठली हो गाडी ओरडत होती म्हणली खाली लईच, म्हणलं नाही म्हणलं ते डिलिव्हरीचं पेशंट होतं म्हणलं, ते तिकडं दुसरीकडे न्यायला लावलं म्हणलं. आता काय सांगायचं तिला, कारण की इथं खाली आम्ही झोपाय आहे ते आम्हाला समजाच खबर असते ते मित्रांनो. कारण की तिथं म्हणजे खाली काही झोप काही लगेच येत नाही, आणि चांगलं रातभर असलंच म्हणजे पेशंट ही असते ती.
तर ते आपलं पिंकीला पण आणायचं होतं औषध म्हणल्यानंतर ती पण गेलतो, मग ती पण औषध घेऊन दिलं. त्याच्यामुळं तिला काय मी सांगितलंच नाही त्या गोष्टी, कुठली ॲम्ब्युलन्स होती, कुठली गाडी ओरडत होती ती काय तिला बोललो नाही किंवा काही नाही. तिथनं आपलं आलो खाली आणि खाली येऊन मग थोड्या वेळ बसलो. आणि तेव्हा योगिता ताई नव्हती आणि कोणच नव्हती, त्यांना पण काय बोललो नाही, योगिता ताईला पण बोललो नाही काय आणि कोणालाच नाही. तर कारण की योगिता ताई बी बेकाड समजे म्हणल्यावर कशाला म्हणलं सांगायचं, त्या पिंकीला बी म्हणलं नका सांगायला. लगेच गाडी हलून गेली ना दुसऱ्या मिनिटात, अशी नुसती चालू ठेवली होती त्यांनी, नाही म्हणलं की लगेच दारं लावली की लगेचच तेवढ्याच लई ती लय लय नसेल एक मिनिटसुद्धा थांबली नाही गाडी, तेवढ्या स्पीडमध्ये लगेच हलून गेले. यायला दम नाही आणि जायला दम नाही असं म्हणजे इतकी म्हणजे बेकारच परिस्थिती होती त्या पेशंटची. दुसरं बी पेशंट जरा घायाळच होतं, त्याला पण लागला होता मार, कपडेसुद्धा अंगावली फाटली होती म्हणल्यानंतर भावा बहिणीनं काय ते बारका ॲक्सिडेंट नव्हता, कारण की एकाचा इथनं हात मोडलेला असा दिसत होता, कारण की ते पण हात म्हणजे आपला कसा हातात एवढा जीव आहे तसा त्याच्या हातात जीवच दिसत नव्हता त्या पेशंटच्या. आणि दोन्ही पोरच होती, पोरेलीच कुठंतरी चालले असतील काहीतरी बाबा शाळेचं म्हणा किंवा नोकरी असेल, कुठं काय उशीर झाला असेल किंवा काय झालं असेल, त्या निमित्तानं फास्ट चालले असतील. फास्ट चालल्यानंतर वाहन काय थांब म्हणल्यावर थांबणार आहे का वाहन? वाहनाला जेवढं जपून राहील तेवढं भारी आहे. तिला थांब म्हणलं तरी थांबेल का ती? बळ तरी थांबू शकत नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं जपून वाहन आपलं वापरलेलं बरं असतं, कारण की आपल्यावरनं पण मित्रांनो वेळ गेलेले आहे त्या पण आपलं काही एवढं म्हणजे हे झालेलं नव्हतं. तर परत त्याला ती झाल्यानंतर गेलतो मित्रांनो, परत त्याला बाजारात गेलतो इथं, कारण की ती आपल्या प्रत्येक भावा बहिणींचं म्हणणं होतं की पाचवी पूजली का नाही हे नाही. तर मित्रांनो आता इथं दवाखान्यात पाच पाचवी पूजा येत नाही, त्याच्यामुळं मग आपली ती बारादी करते ती घरी. बारादी घरी करतात म्हणल्यानंतर मग त्या पिंकीची आजी म्हणली चला हिथनं येऊ. मग हिथनं येऊ म्हणल्यानंतर गेलो. आज रविवार बाजार आपला इंदापूर तालुक्याचा म्हणजे आपल्या तालुक्याच्या गावचा बाजार असतो. तर तिथे गेल्यानंतर मग आजीनं बाळाला साठी घेतलं टकोचं. टकोचं घेतल्यानंतर परत त्याला कापडं घेतली, तसली कापडं लागते ती ना बाळाला, मग तसली बारकी जिरजिर कपडे घेतले. मग ती कपडे घेतल्यानंतर परत त्याला आलो इकडं आपलं निघून, चला म्हणलं.
पिंकीचा फोन येत होता ना, ती तिचं एक औषध राहिलं होतं, ते औषध आणायचं होतं, त्यासाठी तिचा फोन येत होता. फोन येत होता म्हणल्यानंतर म्हणले आजीला तिथं सोडा आणि तुम्ही लवकर या. आता म्हणलं मी कसं लवकर येऊ म्हणलं, आता इथं बाजारात आहे येतो म्हणलं संघाचं आम्ही. तर आलो तिथनं आलो की लगेच दिलं मग ती ओ पी डी जाऊन ती दावली त्यांना फाईल. फाईल दावली की मग त्यांनी पण दिलं औषध. दोन टाईम त्याला घ्यायला लावलं आहे ना, ती सर्दी खोकल्याचंच आहे वाटतं ते पण, म्हणजे काय असेल ते रूल ते आपलं हॉस्पिटलमध्ये, मग त्याच्यामुळं ते गे दिलं त्यांना औषध नेऊन म्या. आणि आता म्हणलं पाणी भरून न्यावं आणि थोडंसं चहाही न्यावा म्हणलं. चहाही कसं म्हणजे आळूच जाईल म्हणलं अंगातनं जरा चहाही प्यायल्यानंतर. तर आलोय मित्रांनो, चाललोय आता पाणी नेतो आणि चहा पण नेतो. मी पण एक कप चहा पितो मस्त असा कडक कडक. या तुम्ही पण चहा प्यायला. तर निघालेलो आहे आता, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.